श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे TRY THIS BY PRITI. आणि तुम्हा सर्वांचा आवडता विषय म्हणजे श्री स्वामी समर्थांना महाराष्ट्रात मनापासून इतकी पूजा केली का जाते. आजचा विषय आहे आपला की स्वामी समर्थांची महाराष्ट्रात इतकी मनापासून लोकांना ते इतके आपलेसे का वाटतात का? महाराष्ट्रात कुठेही गेलात तरी एकच नाव हमखास कानावर पडतं आणि ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. कोणी संकटात असो, कोणी आजारी असो, कोणी गोंधळात असो, पहिल्यांदा ओठावर येतं ते हेच नाव. पण प्रश्न असा आहे की इतकी देवता असताना सुद्धा महाराष्ट्रात स्वामी समर्थच इतके जवळचे का वाटतात? याचं उत्तर कधी विचार केला होता का तुम्ही? याचं उत्तर साधं नाही, ते अनुभवात आहे, ते श्रद्धेत आहे आणि माणसाच्या मनाशी जोडलेलं आहे. त्याचं उत्तर आपण स्वतः शोधावं लागेल. स्वामी समर्थ फक्त देव नाही तर आपला आधार आहे असं सर्वांना वाटतं. स्वामी समर्थांना महाराष्ट्रात फक्त देव मानलं जात नाही, ते वडील, गुरु, मित्र आणि संरक्षक भिंतीप्रमाणे म्हणून ओळखले जातात. कारण त्यांनी कधीही लोकांना भीतीत ठेवलं नाही. त्यांनी कधीही माझी पूजा केलीच पाहिजे असं सांगितलं नाही. त्यांचा स्वभाव होता थेट, साधा आणि स्पष्ट. माणूस जसा आहे तसाच स्वीकारणारे, चुकांवर प्रेमाने बोट ठेवणारे आणि योग्य मार्गदर्शक दाखवणारे असे आहे स्वामी समर्थ, असे होते स्वामी समर्थ, असे राहतील स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराष्ट्राच्या संस्कृतीशी अगदी खोलवर जोडलेले आहेत. ते जंगलात राहिले, गावागावात फिरले, सामान्य लोकात मिसळले. राजा असो वा गरीब शेतकरी, स्वामींसाठी सगळे सारखेच होते. त्यांच्या शिकवणीत मोठमोठी तत्त्वज्ञान नव्हती, तर होती साधी वाक्य जी थेट मनात बसतात. ती म्हणजे कशी? भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजही हे वाक्य हजारो लोकांच्या आयुष्याला आधार देतं. महाराष्ट्राने अनेक संघर्ष पाहिले आहेत. दुष्काळ, कष्ट, गरिबी, मानसिक ताण, अन्याय. अशा वेळी लोकांना हव्या असतात मोठ्या चमत्कारांची नव्हे, तर मनाला धीर देणाऱ्या शब्दांची. आणि ती कोणती शब्द असतात? ही अशीच, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी समर्थांनी लोकांच्या वेदना समजून घेतल्या. ते संकटात उभे राहिले, शांतपणे न बोलता देखील मदत केली. म्हणूनच आजही लोक म्हणतात, स्वामी बोलत नाहीत पण काम करतात. स्वामी समर्थांची पूजा भीतीपोटी नाही, प्रेमापोटी केली जाते. लोक त्यांना नवसाला बांधत नाहीत, तर मनाने जवळ ठेवतात. कोणी रोज पूजा करतो, कोणी फक्त श्री स्वामी समर्थ म्हणतो, कोणी फक्त फोटो पाहूनच शांत होतो. आणि तेवढंच पुरेसं असतं, मनाला तेवढंच पुरेसं वाटतं. का वाटतात स्वामी प्रत्येकाच्या इतके जवळचे? कारण स्वामी कधीही दूर बसलेले नव्हतेच. ते लोकांच्या आयुष्यात उतरलेले होते, उतरलेले आहे आजसुद्धा. ते रागावले, हसले, टोमणे मारले, पण कधीही कोणाला सोडून दिलं नाही. आजही लोक सांगतात, आम्ही स्वामींना पाहिलं नाही, पण त्यांची उपस्थिती नक्की जाणवली. हीच अनुभूती त्यांना इतकं जवळचं बनवते. आणि मित्रांनो, शेवटी काय, महाराष्ट्रात स्वामी समर्थांची पूजा फक्त परंपरेमुळे नाही, तर खरं सांगायचं झालं म्हणजे विश्वासामुळे केली जाते. फक्त विश्वास, देवावरचा विश्वासाशिवाय कोणीही जगात मोठं नाही. फक्त नाव, ते नाव उच्चारताना मन शांत होतं, डोळ्यात आशा येते आणि मन म्हणतं, काहीही झालं तरी स्वामी माझ्या पाठीशी आहे. आणि कदाचित म्हणूनच महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात, प्रत्येक मनात स्वामी समर्थ आजही जिवंत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.